नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, ज्याला आपण लाडका भाऊ योजना या नावाने ओळखतो आहे, तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे. मित्रांनो, याआधी जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल या योजनेसंदर्भाचा तर तो तुम्ही नक्की बघा, त्यानंतरच हा व्हिडिओ बघा, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काही डाऊट्स राहतात, तर ते डाऊट्स जे आहे तुमचे त्या व्हिडिओमध्ये मी कव्हर केलेले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त ऑनलाईन अर्ज कसा करायचा या संदर्भाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया याविषयी सविस्तर अशी माहिती. जुन्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्यावरून तुम्ही चेकआउट करू शकता. तर येथे जे आहे हे होम पेज आहे महास्वयं या वेबसाईटचं. तर येथे जे आहे तुम्हाला job seeker slash C M Y K P Y training log in हे पेज दिलेलं आहे. तर या ठिकाणी जे आहे तुम्ही तुमचा आधार नंबर आणि पासवर्ड टाकून जे आहे लॉग इन करू शकता. तर मी जे आहे माझं I D password टाकून या ठिकाणी लॉग इन करून घेतो. तर बघू शकता हे लॉग इन झालेलं आहे. तर येथे जे आहे काही माई प्रोफाईल जे आहे हे दिसत आहे मित्रांनो साईडला. तर येथे माझे प्रोफाईल, शिफारस नोंदणी आणि job slash C M Y K P Y training search हे बटन दिलेलं आहे. तर या सर्च बटनावरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तर त्यावेळेस जे आहे मित्रांनो तुम्हाला जे आहे जिल्हानिहाय जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे त्यासाठीच्या जागा पाहायला मिळतात. तर यासाठी जे आहे आपण येथे C M Y K P Y training सर्चवरती click करूया. तर येथे जे आहे मी क्लिक करतो. तर मित्रांनो वरती जे आहे हे लोडिंग होत आहे, याला लोड होऊ द्यायचं. लोड झाल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन इंटरफेस जो आहे हा ओपन झालेला आहे. या ठिकाणी enter skills or sectors or education or districts हे बटन दिलेलं आहे. तर येथे आपण जे काही डिस्ट्रिक्टचं नाव आहे ते टाकूया. तर मित्रांनो मी येथे डिस्ट्रिक्टचं नाव टाकून घेतो. एकदा मोबाईल रोटेट करून घेतो मित्रांनो आणि याला थोडा झूम करून घेतो, जेणेकरून व्हिडिओचा इंटरफेस जो आहे हा व्यवस्थित दिसेल. तर मी इथे डिस्ट्रिक्टचं नाव टाकून घेतो. बघू शकता मी डिस्ट्रिक्टचं नाव टाईप केलेलं आहे. येथे बाजूला सर्चचा आयकॉन आहे, यावरती आपण क्लिक करूया. त्यानंतर जे आहे हे व्हॅकन्सी जे आहे या लोड झालेल्या आहे. तर बघू शकता येथे जे आहे मित्रांनो व्हॅकन्सीज आलेल्या आहे, जसे की Amravati district central cooperative bank आहे. तर या ठिकाणी मी ऑलरेडी अप्लाय केला आहे, त्यामुळे अप्लाइडचं स्टेटस दिलेलं आहे. त्यानंतर बाजूला खाली दिलेलं आहे डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स ऑफिस अमरावती. या ठिकाणी जे आहे ग्रॅज्युएट झालेले उमेदवार अर्ज करू शकतात. तर तुम्हाला जर या ठिकाणी अप्लाय करायचं असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता.
त्यानंतर येथे बघू शकता समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद अमरावती या ठिकाणी जे आहे त्यांनी काय क्रायटेरिया मागितला आहे येथे बघू शकता graduate and M S C I T and typing Marathi thirty and typing English forty. जर हे एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही अप्लाय करा. त्यानंतर जे आहे I T I Bhatkuli या ठिकाणी जे आहे ग्रॅज्युएट इन अदर दिलेलं आहे. तर आता समजा जर समजा तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं असेल इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट भातकुली, तर या ठिकाणी जर आपण येथे क्लिक केलं तर या संदर्भाची जी काही माहिती आहे ही येऊन जाते. तर तुम्ही येथे बघू शकता येथे ओपनिंग एकच आहे, परंतु पदप्रकारमध्ये तुम्ही बघू शकता C M Y K P Y training हे दिलेलं आहे. टेम्पररी म्हणजे सहा महिन्याच्या कालावधीसाठी ही जे आहे प्रशिक्षण राहतो. त्यानंतर येथे जे काही आहे वॅकन्सी आणि तालुका जिल्हा याविषयी सविस्तर माहिती त्यांनी दिलेली आहे. एज लिमिटचा क्रायटेरिया काय आहे तो सुद्धा त्यांनी दिलेला आहे. जर समजा तुम्हाला अप्लाय करायचं राहिलं तर तुम्ही अप्लाय बटनावरती क्लिक करू शकता आणि या ठिकाणी जे आहे अप्लाय करू शकता. समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी अप्लाय केलं असेल आणि त्याचं स्टेटस जर तुम्हाला चेकआउट करायचं असेल तर येथे बाजूला job slash C M Y K P Y training applied स्टेटसचं option दिलेलं आहे, यावरती तुम्ही क्लिक करू शकता. यावरती जेव्हा आपण क्लिक करतो तर बघू शकता मी जे काही अप्लाय केलं आहे तर त्या ठिकाणचं जे काही स्टेटस आहे ते अशा प्रकारे आपल्याला दाखवतो. या ठिकाणी जे आहे अप्लाइडचं स्टेटस या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. तर मी या या ठिकाणी जे काही आहे अप्लाय केलेलं आहे तर हे स्टेटस जे आहे जेव्हा जे काही एम्प्लॉयर आहे त्यांनी जर काही समजा आपल्याला रिस्पॉन्स दिला तर तो खाली जो आहे येथे नियोक्ता प्रतिसाद म्हणून ऑप्शन आहे त्यावरती आपल्याला दिसेल. तर बघू शकता येथे अनुक्रमांक, नियोक्ता म्हणजे जे काही संस्था आहे, त्यानंतर तुम्हाला स्क्रीनिंग किंवा मुलाखतीला किंवा निकाल जर लागला तर निकाल याविषयीची माहिती या टॅबमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि जर समजा तुम्हाला रोजगार मेळाव्यामध्ये अर्ज करायचा असेल तर तुम्ही इथे पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्यावरती क्लिक करून जे काही रोजगार मेळाव्याच्या वॅकन्सी आहेत त्या चेकआउट करू शकता. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो या ठिकाणी जे आहे तुम्ही जे मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना ज्याला आपण लाडका भाऊ योजना म्हणतो तर त्यासाठी अर्ज करू शकता. जर समजा तुमची एका वर्ष कालावधीची अप्रेंटिस झाली असेल तर असे विद्यार्थी जे आहे यासाठी पात्र राहणार नाही आहेत. जे काही आहे समजा तुमचं एज्युकेशन कंप्लीट झालं असेल आणि तुम्ही एखाद्या ठिकाणी अप्रेंटिस वगैरे केलेली नसेल तर असे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. तर हे संपूर्ण अशी माहिती होती. यासाठी अप्लाय लिंक डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, तेथून तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ.